उद्या रथसप्तमीला हे उपाय करा. तर रथसप्तमीला ही एक वस्तू न खाल्ल्याने वर्षभर फळ मिळते. रथसप्तमीला मीठ सोडण्याचे फायदे आणि महत्त्व. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या सप्तमी तिथीला पद्मपुराणात विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की ह्या दिवशी सूर्यदेवाचे उपवास आणि पूजा केल्याने रोगापासून संरक्षण होते आणि आनंद आणि समृद्धी मिळते. ह्या तिथीला गोड पदार्थ खाण्याचेही विशेष महत्त्व आहे. पद्मपुराणानुसार जे लोक रथसप्तमीला फक्त गोड पदार्थ खातात आणि फक्त एक दिवस मीठ टाळतात, त्यांना वर्षभर सर्व सप्तमी तिथी उपवास करण्याइतकेच फायदे मिळतात. माघी सप्तमीला गोड पदार्थ खाणे आणि सूर्यदेवाची पूजा केल्याने करिअरच्या प्रगतीचे दरवाजे उघडतात आणि तुमच्या समस्या सुधारण्यास मदत होऊ शकते. ज्यांना वर्षभर सप्तमी व्रत पाळता येत नाही, त्यांनी मीठ वर्ज्य करून हा व्रत अवश्य करावा. असे केल्याने तुम्हाला सूर्यदेवाचे विशेष आशीर्वाद मिळू शकतात. तर जल अर्पण. रथसप्तमीला सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे आणि तांब्याच्या भांड्यात सूर्यदेवाला पाणी, लाल फुले आणि थोडेसे सिंदूर अर्पण करा. पाणी अर्पण करताना सूर्यमंत्राचा जप करणे शुभ मानले जाते. सूर्यमंत्राचा जप ह्या दिवशी किमान 108 वेळा ओम गृहिणी सूर्याय नमः हा मंत्र पठण करा. ह्यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि करिअर आणि आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतात असे मानले जाते. सूर्यनमस्कार. रथसप्तमीला सूर्यनमस्कार करणे विशेष फायदेशीर मानले जाते. ते शरीराला ऊर्जा देते आणि मानसिक शांती देते. घरात सकारात्मक वातावरण ठेवणे, स्तोत्र आणि नामजप करा आणि घर स्वच्छ ठेवा. ह्या दिवशी राग, वादविवाद आणि नकारात्मक विचार टाळावेत. रथसप्तमीला दान आणि दानधर्म विशेष महत्त्वाचे मानले जाते. असे केल्याने अत्यंत शुभ फळ मिळते. रथसप्तमीला सकाळी सूर्यदेवाचे स्नान आणि पूजा केल्यानंतर गरजू व्यक्तीला गूळ आणि तीळ दान करावे. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार ह्या दिवशी वस्तुदान करू शकता. असे केल्याने सूर्यदेवाचे विशेष आशीर्वाद मिळतात आणि संपत्ती आणि समृद्धी वाढण्याची शक्यता निर्माण होते. माघ महिन्याच्या सप्तमी तिथीला गोड पदार्थ खाणे किंवा मीठ आणि तेल टाळणे अत्यंत फायदेशीर मानले जाते. मीठ टाळून फक्त एक दिवस गोड पदार्थ खाणे जीवनात सुख आणि समृद्धी सुनिश्चित करते. उपवास करणाऱ्या व्यक्तीने या दिवशी फळे खावीत.
असे केल्याने सौभाग्य वाढते आणि जीवनातील अडथळ्यांपासून मुक्तता देखील मिळते. शिवाय यशाचे नवीन दरवाजे उघडू शकतात. रथसप्तमीच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करण्याबरोबरच सूर्यदेवाचे उपवास आणि पूजा करणे देखील विशेष महत्त्व आहे. तथापि जर हे शक्य नसेल तर तुम्ही घरी गंगाजल आणि स्नानाच्या पाण्यात मिसळून स्नान करू शकता. तसेच सूर्यमंत्राचा जप नक्की करावा. हा दिवस रविवारी येत असल्याने तुम्ही आदित्य हृदय स्तोत्राचे पठण देखील करू शकता. शक्य असल्यास रथसप्तमीला मीठ दान करा. असे केल्याने आर्थिक लाभ होतो आणि करिअरमध्ये प्रगती होऊ शकते. शुभ योगांमध्ये रथसप्तमी. तर पहिला शुभ संयोग रथसप्तमीचा पहिला संयोग रवियोग आहे. रवियोग सकाळी 7:13 ते दुपारी 1:35 पर्यंत असतो. रवियोगात सूर्यदेवाचा प्रभाव जास्त असतो, जो सर्व प्रकारचे दोष दूर करतो. दुसरा शुभ संयोग ह्या दिवसाचा दुसरा शुभ संयोग सर्वार्थ सिद्धी योग आहे. सर्वार्थ सिद्धी योग दुपारी 1:35 ते दुसऱ्या दिवशी 26 जानेवारी सकाळी 7:12 पर्यंत प्रभावी आहे. सर्वार्थ सिद्धी योगात केलेले काम यशस्वी होते. हा एक अतिशय शुभ योग आहे. तिसरा शुभ संयोग रथसप्तमीला तिसरा शुभ संयोग म्हणजेच सिद्धयोग. सिद्धयोग सकाळपासून सकाळी 11:46 पर्यंत असतो. ध्यान, जप, योग आणि आध्यात्मिक साधनांसाठी हा योग चांगला मानला जातो. चौथा शुभ संयोग ह्या दिवसाचा चौथा शुभ संयोग म्हणजे सदियोग. सदियोग सकाळी 14 ते 46 पासून तयार होईल आणि 26 जानेवारी सकाळी 9:11 पर्यंत राहील. कामात यश मिळवण्यासाठी हा योग देखील शुभ आहेत. पाचवा शुभ संयोग रथसप्तमीला रेवती नक्षत्राची युती तयार होते. रेवती नक्षत्र सकाळपासून दुपारी 1:35 पर्यंत प्रभावी असते. त्यानंतर ते अश्विनी नक्षत्र आहे. रेवती नक्षत्राचा स्वामी ग्रह बुध आहे. रेवती नक्षत्रात शुभ कार्य करणे चांगले असते. रथसप्तमी 2026 पूजाविधी. सकाळी ब्रह्ममुहूर्तात उठून स्वच्छ स्नान करा. शक्यतो गंगा पवित्र नदीत, अन्यथा घरात. स्वच्छ लाल पिवळे कपडे घाला. पूर्व दिशेला तोंड करून सूर्यदेवाची मूर्ती किंवा चित्र समोर ठेवा. तांब्याच्या लोट्यात पाणी, अक्षता, रोली, लाल फुले घेऊन अर्घ द्या. पाणी सूर्याकडे ओतताना 12 आदित्यांचे नाव घ्या किंवा ओम सूर्याय नमः मंत्राचा जप करा. आदित्य हृदय स्तोत्र, सूर्य अष्टक, सूर्यकवच किंवा सूर्यचालिसा पठण करा.
तुपाचा दिवा, धूप, अगरबत्ती, लाल फुले, फळे, मिठाई अर्पण करा. सूर्याला रथाची आकृती म्हणजे चित्र किंवा मातीची काढून पूजा करा. व्रत किंवा उपवास ठेवा. फलाहार किंवा एकभुक्त. गरिबांना गूळ, तांदूळ, तांबे, लाल कपडे, गव्हाचे धान्य दान करा. रथसप्तमी महत्त्व. रथसप्तमीला सूर्यदेवाचा जन्मदिवस म्हणून साजरे केले जाते. ह्या दिवशी सूर्यदेव 7 घोड्यांच्या रथावरून उत्तरायणकडे प्रवास सुरू करतात, म्हणून हिवाळा संपतो आणि उन्हाळा सुरू होतो असे मानले जाते. पूजा केल्याने आरोग्य, दीर्घ आयुष्य, यश, संपत्ती आणि पापांचा नाश होतो. विशेषतः त्वचारोग, डोळ्याचे विकार, रक्तविकार दूर होतात. आदित्य हृदय स्तोत्र पठण केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. रामायणात श्रीरामाला वशिष्ठ ऋषींनी हे स्तोत्र सांगितले. दान पुण्यासाठी सूर्यग्रहणाइतकेच शुभ मानले जाते. कधी आहे रथसप्तमी? तर रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला प्रार्थना करण्याची प्रथा आहे. यावर्षी रथसप्तमीला सकाळी 7:13 वाजता सूर्योदय होईल. रथसप्तमीला पवित्र नदीत स्नान करणे देखील एक सामान्य प्रथा आहे. ह्यावेळी रथसप्तमी रविवार 25 जानेवारी रोजी असून सप्तमीची सुरुवात 25 जानेवारीला रात्री 12:39 वाजता होईल. त्याची समाप्ती रात्री 11 ते 10 वाजता होईल. ह्या वर्षी रथसप्तमीला स्नान करण्याचा शुभ मुहूर्त पहाटे 5:26 वाजता सुरू होईल आणि सकाळी 7:13 पर्यंत राहील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब.